जेरबंद केला आहे. आरोपी कोर्टात जात असताना म्हणत होते, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. येवला तालुक्यातील सोमठाणदेश येथील संशयित आरोपी प्रमोद कचरू सोनवणे याने आपला सावत्र भावाचा खून करण्यासाठी अहिल्यानगर येथील सराईत गुन्हेगारांची टोळी बोलावली होती. यावेळी गौरव दत्तू सोनवणे यांना मारहाण होत असताना पोलिसांना खबर मिळाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आठ आरोपींना कोयत्या व गावठी कट्टासह ताब्यात घेतले असून यावेळी नाशिक जिल्हा सुरू झालेली मोहीम नाशिक जिल्हा कायद्याची बालेकिल्ला ही आता येवल्यात देखील यशस्वी ठरली असून पोलिसांनी आरोपींच्या तोंडातून हा मंत्र वदवून घेतला आहे. त्यामुळे पोलिसांचं आता कौतुक होत असून अशाच प्रमाणे येवल्यातील इतर गुन्हेगारांना सुद्धा हा मंत्र वदवायला लावा अशी अपेक्षा येवलेकरांनी व्यक्त केली आहे.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ये हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.